जिल्हा प्रशासनाच्या वतीने गेल्या वर्षी झालेल्या दुर्घटनेमुळे या ठिकाणी आपण पाहत आहेत ट्रामा सेंटर, ICU सेंटरची उभारणी करण्यात आलेली असून महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाने रिंगणसाठी दिलेली जमीन असून हे 6.5 एकराचा परिसर आहे आणि या ठिकाणी जरी जागा कमी पडली तर शेतकऱ्यांची जागा उपलब्ध आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि पुढे तो पंढरपूरकडे मार्गस्थ होईल आणि याच सोलापूर जिल्ह्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील एकूण 6 रिंगण जे आहेत ते रंगणार आहेत आणि पहिलं गोल रिंगण जे आहे ते याच पुरंदवडेच्या ठिकाणी रंगणार आहे. आपण याच रिंगणाच्या मैदानावरती आहोत आणि संपूर्ण प्रकारे प्रशासनाने, ग्रामस्थांनी सर्व तयारी केलेली आहे आणि त्याचा देखील आढावा घेतलेला आहे. कारण गेल्या वर्षी एका फोटोग्राफरचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. अशी कोणतीही घटना होऊ नये म्हणून यावेळेस प्रशासनाने, ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील भाविकांनी इथे एक ट्रॉमा सेंटर देखील उभारलेलं आहे. काही अशी दुर्घटना घडली तर त्याला लगेच आणि त्वरित उपचार मिळावेत, कारण या ठिकाणी अश्व देखील धावतात, अनेक वारकरी इथे धावतात आणि उडीचा खेळ देखील खेळला जातो आणि सोलापूर जिल्ह्यातलं पहिलंच रिंगण होतं, त्याच्यामुळे पंचक्रोशीतील अनेक नागरिक, भाविक, वारकरी या ठिकाणी गर्दी करतात.
महासुपर गृह कर्ज व्याजदर आत्ताच अप्लाय करा आणि स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा.
तर आता कशा प्रकारे तयारी केलेली आहे, आपलं नाव सांगा आणि एकूणच काय काय आढावा आहे आज?
मी देवीदास ढोपे, उपसरपंच पुरंदवडे. साधू संत येथे घरातोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या वतीनं या ठिकाणी आपण पाहतच आहे मैदानाची संपूर्ण तयारी झालेली असून मैदानावर असणारे काटेरी झाडे झुडपे, गवत हे सर्व काढून घेण्यात आलेलं असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने गेल्या वर्षी झालेल्या दुर्घटनेमुळे या ठिकाणी आपण पाहत आहेत ट्रामा सेंटर, ICU सेंटरची उभारणी करण्यात आलेली असून ग्रामपंचायतीच्या वतीने जागोजागी पाण्याची, दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली आहे.
सेवा करा. साधारण किती वाजता हे रिंगण म्हणजे रिंगणात लोक येतील, रिंगण रंगलं जाईल आणि किती लोक बसतील आणि किती एकरचा परिसर आहे हा सगळा?
हा महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाने रिंगणसाठी दिलेली जमीन असून हे 6.5 एकराचा परिसर आहे आणि या ठिकाणी जरी जागा कमी पडली तर शेतकऱ्यांची जागा उपलब्ध आहे आणि सर्वसाधारणपणे एक वाजता या ठिकाणी माऊलीचं आगमन होतं 1 ते 2च्या दरम्यान.
परिसर आहे. हां,
मात्र सकाळपासूनच वैष्णवांचा या ठिकाणी धावा चालू असतो.
वारकऱ्यांचे धावा चालू असतो. खरं तर त्या म्हणल्याप्रमाणे सकाळपासूनच वैष्णवांचा धावा सुरू असतो. नातेपुतेचा मुक्काम संपल्यानंतर पालखी जेव्हा माळशिरसकडे मार्ग असतो ते तेव्हा पुरंदवडेमध्ये हे पहिलं गोल रिंगण दुपारच्या वेळेस रंगतं. आणि जर या परिसराची आजूबाजूची पाहणी केली तर त्यांनी व्यवस्थित मार्किंग केलेलं आहे. जो लाल पट्टा टाकलेला आहे त्यांनी त्याच्यामध्ये पालखीचं हे आगमन होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला उजव्या बाजूला जो लाल पट्टा दिसतोय तिथून पालखी ही पुढच्या टप्प्याकडे मार्गस्थ होणार आहे आणि मुरमाच्या मातीचं जे काळाचं रिंगण केलं आहे त्या ठिकाणी हे अश्व धावणार आहेत आणि बाहेरच्या बाजूला जे आहेत ते सर्व वारकरी धावा करणार आहेत आणि मधल्या याच्यामध्ये वारकऱ्यांचा जो आहे उडीचा खेळ आहे किंवा दिंड्या ह्या विसावणार आहेत. संपूर्ण त्यांनी असं मार्किंग केलेलं आहे. बाथरूमची व्यवस्था आहे, वारकऱ्यांसाठी पाण्याची देखील व्यवस्था आहे आणि काही दुर्घटना घडलीच तर त्यासाठी ट्रोमा सेंटर पण आहे. आणि यावेळेस असं हे संपूर्ण प्रशासन आणि हे सर्व भाविक तयारीने आता हे उतरलेले आहेत. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुरंदवडे.